नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. sangli शहरात नालेसफाईच्या कामाचा जोरदार फज्जा उडाल्याचे धक्कादायक चित्र समोर आलंय. अवघ्या 10 मिनिटांच्या पावसातच सांगलीतील रस्त्यांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आलंय. काँग्रेस भवन, सिव्हिल कॉर्नर आणि स्टँड परिसरासह सर्वत्र नाले तुंबून गेल्याचे विदारक चित्र दिसून येतंय. सांगलीत अनेक ठिकाणी दुकानगाळे आणि नागरी वस्तीत देखील हे गटारीचे पाणी घुसल्याचे दिसून आलंय. नाल्यातील पाणी रस्त्यावर आल्यामुळे या पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागतीये.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
sangli शहरात महापालिकेने केलेल्या नालेसफाईच्या बोगस कामाचा अक्षरशः पर्दाफाश झाल्याचे विदारक चित्र समोर आलंय. बुधवारी दुपारी अवघा 10 मिनिट पाऊस पडला आणि संपूर्ण शहरात एकच हाहाकार उडाला. शहरात अनेक ठिकाणी नाले तुंबून गेल्यामुळे जागोजागी रस्त्यांवर गटारीतील दुर्गंधीयुक्त पाण्याचे तळे साचल्याचे दिसून आले. sangli बस स्थानकाजवळील गटारी तुंबल्यामुळे दुकानगाळे आणि अनेक ठिकाणच्या घरांना पाण्याचा वेढा पडला आणि रस्त्यावरच घाण पाणी साचून राहिले. या गटारीच्या पाण्यामधूनच वाट काढत जाण्याची कसरत वाहन चालकांना करावी लागत आहे. बस स्थानक परिसराबरोबरच कायमच चर्चेत असलेल्या sangli civil चौकात देखील पाण्याचे मोठे तळे साचले आहे. अवघ्या 10 मिनिटांच्या पावसानेच काँग्रेस भवन, आमराई कॉर्नर यासह सर्वच भागात गटारीतील पाण्याने रस्त्यावर कब्जा घेतल्याचे दिसून आले. अर्थातच नालेसफाईच्या कामासाठी लाखो रुपयांची उधळपट्टी करून देखील हे काम व्यवस्थित झाले नसल्याचा प्रकार अवघ्या 10 मिनिटांच्या पावसाने उघडकीस आणला आहे. संपूर्ण sangli शहरात चौका चौकात आणि गल्लीबोळात पाणी साचल्यामुळे नालेसफाईच्या कामावरच प्रश्नचिन्ह उभा राहिले आहे. त्यामुळेच 10 मिनिटांच्या पावसाने सांगलीत चक्काजाम होणार असेल तर मुसळधार पावसाळ्यात सांगलीची काय अवस्था होणार असा प्रश्न नागरिकातून विचारला जातोय.